या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, Solapur.
ओबीसी बहुजन आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंगडे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोलापुरात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यावेळी महासचिव मा. चंद्रकांत बावकर, खजिनदार मा. जे. डी. ताडेल, संघटक सचिव मा. पांडुरंग मेरगळ, Solapur जिल्हाध्यक्ष मा. आप्पासाहेब हनुमाने, महिला जिल्हाध्यक्ष साव. निमिषा वाघमोडे, जिल्हा संघटक मा. श्री. संदीप धायगुडे, जिल्हा सरचिटणीस श्री. टी. ए. लोहार, उत्तर Solapur अध्यक्ष आकाश यगुंडे यांच्यासह महावीर बंडगर, विघ्नेश सोलनकर, अर्चना बंडगर, लांडगे ताई, अंबिका गुरव व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना राष्ट्रीय अध्यक्ष मा. प्रकाश अण्णा शेंगडे यांनी स्पष्ट केले की ओबीसी बहुजन आघाडी राज्यातील तसेच Solapur जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका ताकदीने लढणार आहे. ओबीसी बहुजन समाजाच्या न्याय हक्कांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सक्षम नेतृत्व उभे करण्याचा निर्धार पक्षाने केला आहे. ओबीसी बहुजन आघाडीचे एल्गार राज्यभर आणि सोलापुरात सर्व जिल्हा परिषदा व पंचायती निवडणुका लढणार असा ठाम संदेश देत आगामी निवडणुकांसाठी संघटन मजबूत करण्याचे आवाहन प्रकाश शेंगडे यांनी कार्यकर्त्यांना केले.
ओके का रोल रोल. बोला.
या राज्यामध्ये गेल्या दोन तीन वर्षापासून पाहिलं असेल, ओबीसी आरक्षणाचं लक्तरं तोडण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये सत्तेच्या माध्यमातून झालेलं आहे. अक्षरशः ओबीसी आरक्षण तीन तेरा वाजवलेले आहेत. मनमाने वाटेल तसे जरांगे या ठिकाणी मागणी करायची आणि जी आर या शासनाच्या माध्यमातून जी आर इश्यू करायचा, अशा प्रकारे ह्या ओबीसी आरक्षणाचा सत्यानाश करायचा कार्यक्रम ज्या या महाराष्ट्रात झालेला आहे आणि ते आता जे आहे त्याचं उत्तर काढायला ते सगळे जे रद्द करायचे असतील तर ओबीसीला सत्तेत जाण्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि म्हणून हा ओबीसीला जर सत्तेत जायचं असेल तर ओबीसीचं स्वतंत्र राजकीय व्यासपीठ आतापर्यंत नव्हतं. गेली चाळीस पन्नास वर्षामध्ये ओबीसीच्या काळामध्ये तिकीट मागायचं असेल तर हे जे प्रमुख पक्ष आहे यांच्या दारात कोणी तिकीट देता का, कोणी तिकीट देता का अशी भीक मागायची पा पाळी आली होती. परंतु तो प्रश्न जो आहे तो आम्ही आता संपवलेला आहे. आता ओबीसीचा स्वतंत्र राजकीय पक्ष जो आहे, ओबीसी बहुजन आघाडी नावाचा पक्ष जो आहे तो आम्ही स्थापन केलेला आहे. आता या माध्यमातून आम्ही आपल्यातर्फे सगळ्या कार्यकर्त्यांना आवाहन करतोय, ज्याला ज्याला कोणाला लढवायचे ही ही जिल्हा परिषद पंचायत समिती त्यांनी त्यांनी इथल्या आपल्या स्थानिक नेत्यांना आपण संपर्क करावा. एबी फॉर्म घरपोच करायचा जो काय यंत्रणा जी आहे ते आम्ही राबवलेली आहे. आता या एबी फॉर्मसाठी या पक्षांचे उभरे झिंजवायची काही आवश्यकता नाही. आणि या ठिकाणी आपण पाहिलं असेल परिस्थिती काय, आता आजची जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ह्या महा महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर भले भले पक्ष नेस्तनाबूत झालेले आहेत. कुणाला कळेना काय करायचं म्हणून सगळे डोक्याला हात लावून बसलेले आहेत. पण याच्यावरती आमच्याकडे फक्त उत्तर आहे ते म्हणजे ओबीसी बहुजन आघाडी ओबीसी समाज या महाराष्ट्रामध्ये पंचावन्न ते साठ टक्के आहे आणि त्याला जर दलित समाज आणि मुस्लिम ओबीसी जर एकत्र झाले ऐंशी टक्के पण आमच्याकडे वोट बँक आहे. त्यामुळं वोट बँक आमच्याकडे आहे. आमच्याकडे पैसे नाहीत, आमच्याकडे हे आम्ही धनदांडगे नाही आहेत, पण त्याची सुद्धा जी आम्ही योजना जी आहे ती काशीरामने जी योजना केलेली आहे त्या माध्यमातून आम्ही तोही प्रश्न आम्ही सोडू. परंतु सामदाम दंडभेद ही नीती वापरून आम्ही यापुढे महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये ओबीसीचे कार्यकर्ते उतरणार आहेत. आणि इथून पुढं जो ओबीसी की हित की बात करेगा वही इस राज्य में या देश में राज्य करेगा हा संकल्प घेऊन या महाराष्ट्रामध्ये एक राजकीय परिवर्तन जे आहे ते करण्यासाठी आमचा पक्ष जो आता सज्ज झालेला आहे. रजिस्ट्रेशन आम्हाला नुकतंच उशीर केला, दोन वर्ष आमची रजिस्ट्रेशनमध्ये घालवली आहे, पण देर आहे दुरुस्त आहे म्हणून आम्ही आता कंबर कसलेले आहे. आता Solapur जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी ओपनचे असतील किंवा ओबीसी आरक्षणाचे असतील त्या त्या ठिकाणी आमचे ओबीसीचे कार्यकर्ते जे आहेत ते ताकदीने ज्या या निवडणुका लढणार आहेत. कारण ह्या बालवाड्यात इथंच ओबीसीचा कुठलीही राजकीय लढाई लढायची असेल त्याचं प्रशिक्षण देणारी एकच संस्था आहे, ती म्हणजे ह्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत. इथंच फॉर्म कसा भरायचा, अर्ज कसा भरायचा, छाननीत काय काय कसं होणार, कुणाचा बाद करणार, पुढं कसं करायचं, चिन्हाचं काय, हे सगळं इथं ट्रेनिंग मिळतंय. म्हणून ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे आणि म्हणून आमचे कार्यकर्ते जे आहेत हे या महाराष्ट्रातील महाराष्ट्रामध्ये मोठ्या ताकदीने उभा राहणार आहेत. Solapur जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन या ठिकाणी उमेदवार आम्ही आज जाहीर सुद्धा केलेले आहेत. आणखी दोन तीन दिवस आहेत, त्यामध्ये आम्ही सुद्धा हे करू. या ठिकाणी निवडणूक पाच पाच फेब्रुवारीला निवडणूक केलेली आहे. त्या ठिकाणी मी मागणी केली आहे निवडणूक आयोगाकडं की या राज्यामध्ये मोठ्या संख्येने धनगर समाज आहे, ओबीसी समाज आहे, चिंचणी मायकाची यात्रा जी आहे ती पाच तारखेला असते आणि मोठ्या संख्येने समाज तिथे त्या ठिकाणी असतो. पाच तारखेला प्रमुख दिवस आहे यात्रेचा, पण ही निवडणूक दोन तीन दिवस पुढे घ्यावी ही सुद्धा मागणी जी आहे आम्ही निवडणूक आयोगाकडे घेतलेली आहे. आता कलेक्टरांचे सगळ्या अहवाल जातील आणि त्यानंतर त्या बाबतीत सुद्धा निर्णय होईल. पण एकंदरीत आता या निवडणुकीचं रणशिंग जे आहे ते आम्ही फुंकलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी आमचे निवडणूक आमचे उमेदवार नसतील त्या त्या ठिकाणी समविचारी पक्षांशी आम्ही युती करणार आहोत. त्याचप्रमाणे आरक्षणवादी पक्ष जे आहेत त्यांना आम्ही सपोर्ट करणार आहोत. दलित समाज आहे त्यांना आम्ही सोबत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशा प्रकारे या आरक्षणवाद्यांचा आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यांना मतदान केलं तर या जिल्हा परिषद सत्तासुद्धा जी आहे ती ओबीसीच्या हातामध्ये येऊ शकते असा संकल्प आम्ही या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळं या महाराष्ट्रामध्ये हा पक्ष आता जरी नवीन असला तर हा एकमेव उत्तर सध्याच्या परिस्थितीवरती एकमेव उत्तर म्हणजे जो ओबीसी की हित की बात करेगा वही इस राज्य में राज्य करेगा.
काय काय सांगाल, एक मिनिट, काय सांगाल की हा पक्ष आपला जो आता निवडणुकीच्या
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.